याचप्रमाणे जय शिवराय मित्र.
तर मित्रांनो आता आम्ही
तर मित्रांनो तर याचप्रमाणे जय शिवराय मित्रांनो, मी यश आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर ब्लॉगच्या मागचा म्हणजे पहिला ब्लॉग आहे, तर मग मी ट्रॅव्हल ब्लॉगपासून सुरू करतो आहे. ट्रॅव्हल म्हणजे मी चाललो आता माझ्या गावाला. आता रात सकाळचे वाजले तीन. आता बघू पुढं कसं कसं होतं आहे. आणि तुम्ही राहा सोबत, पहिला ब्लॉग आहे, सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये खरं सांगा. आणि जर चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक देखील करा. तर भेटू पुढं, चला.
तर मित्रांनो अजून एक माणूस येणार होता, तर तो आलाय वाटतं. आता मला आलता कॉल, तर आता जाऊ त्याला घेऊ आणि तिकडनं मग पुढं बघू. आता ते पण फ्रेश होईल वाटतं, तो पण फ्रेश झाल्यावर मग आपण निघू पुढं. ठीक आहे, बाय.
तर गाईज आता आम्ही थांबलो हॉटेलवर, बघू शकता आपली गाडी. आता हॉटेलवर थांबलो आहे. आता बघू तुम्हाला आता इकडच्या पुढचा आता रोड दाखवतो सगळा. बघा आता कसं कसं जातो आम्ही आणि काय करतो. मज्जा मजा तर लई येते, कारण मी ड्राईव्ह करतोय. बघा आता ड्राईव्ह करायची पण फुटेज बघा. आणि बाकीचं आता पुढं पण थांबणार आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो इथं जरा गॅस भरायला गाडीत, म्हणजे आता लागतेच ना गॅस, तर गॅस भरायला आलोय आता. तर आता थोडं गॅस भरून परत आपला प्रवास जो आहे तो कंटिन्यू करायचा. तर एन्जॉय करा. आणि परत एकदा म्हणतो, माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे, तर प्लीज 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 जेवढं होईल तेवढं तुम्ही शेअर करा, मित्रांना शेअर करा, मित्रांना बोला की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ बघा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सपोर्ट करा. तर मी ज्या कार्यासाठी आता चाललो आहे तर ते कार्य म्हणजे तुम्ही जर आता हा जास्तीत जास्त म्हणजे सपोर्ट केला या व्हिडिओसाठी, तर ज्या कार्यासाठी मी चाललो आहे त्या पण कार्याचा आता मी एक मग ब्लॉग बनवेल, ब्लॉग टाकेल. तर असंच सपोर्ट करा आणि भेटूच मग. आता गॅस भरतो, गॅस भरून परत कंटिन्यू. चल.